गेली अनेक वर्ष त्या विमानतळाची जी संघर्ष समिती असेल अनेक सामाजिक संघटना या नवी मुंबई विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावं याच्यासाठी सतत आंदोलन आणि संघर्ष चालू आहे एक जिल्ह्यापुरतं त्यांचं काम नाही संपूर्ण देशभरासाठी संपूर्ण राज्यभरासाठी त्यांचं काम आहे आणि असं असताना देखील आजपर्यंत बरं या ह्याच्यात नामकरणाच्या ह्याच्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीने किंवा स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने एकच नाव आहे महाराष्ट्र शासनाने देखील एकच नाव हे एक केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे तरी सुद्धा त्याच्यात उशीर होते विलंब होते ही सगळी जी भूमिका आहे केंद्र सरकारची संशयास्पद आहे आणि म्हणूनच मी संसदेत देखील आवाज उठवला आता देखील त्यांच्या जन्मशताब्दी दे निमित्त आम्ही फोर व्हीलर गाड्यांच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे ही रॅली भिवंडीतून निघेल ठाणा नवी मुंबई मार्गे विमानतळाला फेरा मारून जासही गावात जाईल जिथं त्यांच्या स्मृतीस्थळास अभिवादन करण्यात येईल आणि त्यानंतर एक जास्तीत जास्त एक दोन लोकांची भाषणं होतील तीही श्रद्धांजलीपर होती ती होतील फक्त मा या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे सरकारचे लक्ष आणून द्यायचं आहे आणि मुद्दाम त्यांची राजकीय सामाजिक जी सगळी पार्श्वभूमी शेतकऱ्यांविषयी त्यांची कळकळ हे सगळं तुम्हाला सांगण्याचा उद्देश तो आहे की खरं म्हटलं तर ही व्यक्ती एका समाजापुरते एका जिल्ह्यापुरते एका राज्यापुरती नाही ह्या व्यक्तीने संपूर्ण देशाचं नेतृत्व केलं होतं अशा प्रकारची त्यांची कामं आहेत मग असं असताना देखील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्यास विलंब का होतो आणि म्हणून आम्ही स्वतःही पहिल्यांदा रॅली काढतो पर परंतु एक नक्की आहे जोपर्यंत ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत या विमानतळाचं उद्घाटन कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही सगळे आज आम्ही हजारोच्या संख्येने चाललेलं आहे जेव्हा प्रत्यक्ष वेळ येईल लाखोच्या संख्येने येईल कारण आपल्याही कल्पना असेल इथं फक्त आगरी कोळी समाजाचा विषय नाही संपूर्ण ओबीसी समाजाचा विषय आहे संपूर्ण शेतकरी समाजाचा विषय सगळ्यांसाठीच काम केलं ना स्त्री भरून हत्या आमच्या माता भगिनीसाठी तो कायदा पारित केला ज्या वेळेस ती वेळ ही लाखोच्या संख्येने सगळे हजर असतील सगळे विरोधाला असतील आणि म्हणून शासनाला आता तरी फक्त जागे करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो